नमस्कार मित्रांनो, आज आपण लक्ष्मी निवास या मालिकेत जयंतची भूमिका साकारणारा अभिनेता मेघन जाधव यांच्याविषयी काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. लक्ष्मी निवास ही मालिका काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत अनेक गोष्टी घडताना दिसतात. मुलींची लग्न थाटामाटात करण्याचं व घर बांधण्याचं स्वप्न घेऊन लक्ष्मी व श्रीनिवास ही पात्रे काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहेत. या मालिकेत अक्षया देवधर, हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, दिव्या पुगावकर, निखिल राज शिर्के अशी तगडी स्टारकास्ट महत्त्वाच्या भूमिकेत झळकत आहेत. आता या मालिकेत आणखी एक एंट्री झाली आहे आणि तो पात्र म्हणजे जयंत. जयंत ही भूमिका अभिनेता मेघन जाधव हा साकारत आहे. मेघनने याआधी रंग माझा वेगळा या मालिकेत काम केलं आहे. अभिनेता मेघन जाधव हा सुप्रसिद्ध मराठी अभिनेता मंदार जाधव याचा धाकटा भाऊ आहे हे बऱ्याच जणांना अजूनही ठाऊक नाही. मंदारने सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली आहे. मंदार व मेघन या दोघांमध्ये साधारण चार ते पाच वर्षाचा अंतर आहे. आज हे दोघेही भाऊ मराठी सृष्टीत सक्रिय आहेत. मेघनने हिंदी मालिकांमध्ये बालकलाकार म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. मेघनचा जन्म सात जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी मुंबई येथे झाला आणि तेथेच तो लहानाचा मोठा झाला. मेघनने आपले शालेय शिक्षण मुंबईतच पूर्ण केले. त्याने इतिहास या विषयात पदवी प्राप्त केली आहे. मुंबई विद्यापीठातून त्याने साहित्यात पदव्युत्तर पदवी घेतली आहे. त्याने रावण या हिंदी मालिकेतून आपल्या करिअरला सुरुवात केली होती. त्याने जय श्री कृष्ण या टी व्ही मालिकेत श्रीकृष्णाची भूमिका देखील साकारली आहे. मेघनने रंग माझा वेगळा मालिकेत देखील काम केलं आहे. तसेच अनेक हिंदी व मराठी मालिकेतही तो झळकलेला आहे. एवढंच नाही तर मेघनने महाकाली, अंत ही आरंभ है, ये उन दिनों की बात है, तेनाली रामा, विघ्नहर्ता गणेश आणि बरेच काही यांसह विविध शोमध्ये देखील भूमिका साकारल्या आहेत. तसेच Savdhaan India, crime patrol, C I D या शोमध्येही तो झळकला आहे. मेघन हा सध्या सिंगल आहे. तर तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेतील जयंतची भूमिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.